नमस्कार मैत्रिणींनो, मी आज भेंडीची भाजी करणार आहे. तर भेंडीची भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि रुमालाने पुसून आणि असे मी कापून घेतलेली आहे. तिचे हे असे तुकडे केलेले आहेत. मी एका भेंडीचे 4 तुकडे केलेले आहेत. भेंडीची भाजी करण्यासाठी मी इथे हे 2 कांदे घेतले होते, ते बारीक कापून घेतलेत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याही कापून घेतलेल्या आहे. गॅसवर कढई ठेवली आहे गरम करायला. कढईमध्ये तेल टाकते, गरजेनुसार टाकायचं तेल. तेल गरम झालं आहे, मोहरी टाकते. मोहरी झाली आहे, जिरे टाकते आणि हा बारीक केलेला कांदा लसूण आणि चवीनुसार मीठ टाकायचे. कांदा परतला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, 1 चमचा मिरची पूड घेतली आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गेला आहे. आता ह्यामध्ये कापलेली भेंडी घालूया. आता भाजीवर 2-3 मिनटं झाकण ठेवायचं. 2-3 मिनटं शिजवून घ्यायची भाजीला झाकण ठेवून. 2-3 मिनटं झाली तर आता झाकण काढते. ही भेंडीची भाजी ना आता झाकण न ठेवता शिजून घ्यायची, कारण की माहिती आहे का, झाकण जर आपण ठेवलं ना भाजीवर भेंडीच्या, झाकण जर ठेवलं ना आपण भेंडीच्या भाजीवर तर ती चिकट होते. त्यामुळे आता झाकण न ठेवता शिजून घ्यायची.
भाजी झाली, भेंडीची भाजी तयार झाली. ते छान हे बघा अशी मस्त लागते ही भाजी, अशी साधी सिंपल. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा. माझी ही भेंडीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही करून बघा. हे बघा अशी छान झाली भाजी. भाजीमध्ये कोथिंबीर घालते. बघा मोकळी मोकळी झालेली आहे. चला आता गॅस बंद करते आणि ताटं वाढायला घेते. आणि माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज एक कमेंट टाका. बाय.